आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे मागणी. सोलापूर शहर हद्दवाढ भागातील श्री सिद्धेश्वर साखर कारखाना लगत मजरेवाडी परिसरातील हिंदू व लिंगायत रुद्रभूमी नागरिकांसाठी स्मशानभूमी दोन हजार नऊमध्ये माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणिती शिंदे व विष्णुपंत तात्या कोठे तसेच सोलापूर तत्कालीन मनपा आयुक्त रणजित सिंह देओल यांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने स्मशानभूमीसाठी तीन एकर जमीन भूसंपादन करून कार्यान्वित करण्यात आले होते. सन दोन हजार दहा नंतर मनपा आयुक्त सौरभ राव व चंद्रकांत गुड्डेवार यांनी स्मशानभूमी सुधारणेकरिता वेळोवेळी निधी देऊन हिंदू लोकांसाठी एक एकर जागेमध्ये दहन शेड व वेटिंग शेड बांधण्यात आले होते. तसेच लिंगायत समाजातील लोकांसाठी दोन एकर जागेमध्ये रुद्रभूमी करण्याकरिता सोय करण्यात आली होती. सदर स्मशानभूमी येथे वॉल कंपाऊंड व अंतर्गत रोड, विजेची दिवे व जन्ममृत्यू दाखला देणे करिता रूम बांधण्यात आले आहेत. जुळे सोलापूर व मजरेवाडी या परिसरातील सुमारे दोन लाख लोकांची या ठिकाणी स्मशानभूमीची सोय झालेली आहे, अशी माहिती लिंगायत समाजाचे नेते तथा माजी परिवहन सभापती विजयकुमार अत्तुरे यांनी दिली. परंतु गेल्या दहा वर्षापासून सदरच्या ठिकाणी कोणतेही विकास कामे केले नसल्यामुळे इतर सर्व विकास कामे होणे अत्यंत गरजेचे आहे. याबाबत आयुक्त तेली उगले यांनी स्मशानभूमी विकास कामासाठी बजेट तरतूद करण्याचे आश्वासित केले असल्याचे अत्तुरे यांनी सांगितले. यावेळी नगर अभियंता विभागास इस्टिमेट तयार करण्याचे आदेश दिले. याप्रसंगी सोलापूर महापालिकेचे नूतन नगर अभियंता सारिका आकुलवार, नागेश पडनुरे उपस्थित होते.
सोलापूर शहरातील हद्दवाढ भागातील मजरेवाडी भागातील मजरेवाडी हिंदू व लिंगायत स्मशानभूमी दोन हजार नऊ मध्ये कार्यान्वित झालेले होते, पण दहा वर्षापासून आज तागायत त्या ठिकाणी विकास कामे नाही आहे. जेव्हा आम्ही मागच्या वेळेस आयुक्त मॅडमना पत्र दिलं होतं, आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे कर्तबगार आयुक्त सौ शीतल तेली उगले मॅडम यांच्याकडे निवेदन दिलं होतं व त्यांनी संबंधित माणसांना या स्मशानभूमीकडे पाठवले होते आणि त्याचा अंदाजे एस्टिमेट काढलं होतं. तीन कोटी रुपये असे एस्टिमेट निघालेलं आहे आणि आज त्यांना भेटून, प्रत्यक्षात भेटून सर्व परिस्थिती परिस्थिती त्यांना सांगितलं असता त्यांनी तात्काळ नगर अभियंता विभागास या सर्व कामाची एस्टिमेट तयार करण्याचे आदेश दिले व लवकरात लवकर या स्मशानभूमी सुधारणाकरिता डी पी डी सी fund असो किंवा महापालिका अंदाजपत्रक असो, कोणत्याही किंवा सी एस आर फंड असो, अशा माध्यमातून आपण हा विकास कामे पूर्ण करू घेऊ असे आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचा धन्यवाद व आभार मानतो.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.